हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी वारखडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की 24 आणि 25 तारखांना कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम मुसळधार आणि जोरदार पाऊस येईल. हा पाऊस शेतकरी मित्रांनो जो महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पावसाचे वातावरण तयार झाले आहे. सध्या शेतकरी मित्रांनो अरबी समुद्रामध्ये एकदम जोरदार असे वातावरण तयार झालेले आहे आणि अरबी समुद्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस चालू आहे आणि अतिजोरदार. या प्रभावामुळं महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस सध्या पडणार आहे. आज 23, 24 तारखेपासून, सोमवारपासून, सोमवार ते मंगळवार. तर हा अंदाज आहे शेतकरी मित्र सोमवारचा. तर सोमवारी नाशिक, शिर्डी, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, तसेच अहमदनगर, संभाजीनगर, जालना, जळगाव, लातूर, नांदेड, अकोला, इकडं पाहिलं तर येवला आणि धुळे या ठिकाणी एकदम जोरदार असा पावसाचा अंदाज आज सोमवारी IMD model दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात विदर्भ साईड आणि मराठवाड्यामध्ये एकदम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, तसे इकडे पाहिलं तर अकोला, नांदेड, भुसावळ, जळगाव, तर भुसावळ, जळगाव, संभाजीनगर या ठिकाणी एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे. आणि संभाजीनगरमधील तसं पाहिलं तर जवळजवळ पैठणला एकदम मुसळधार असा पावसाचा अंदाज आहे. पैठणमध्ये वैजापूर, सिल्लोड, चाळीसगाव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि बीडला सर्वसाधारण पाऊस आहे, जामखेडला सर्वसाधारण आहे. दौंडला अगदी जोरदार पावसाचा अंदाज आहे सोमवारी. वैजापूर तसेच मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. आणि तसं पाहिलं तर शेतकरी मित्र जवळजवळ मंगळवारी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तर आपण मंगळ पाहिला असता मंगळवारी अकोला, जळगाव या भागामध्ये चांगला जोरदार आहे. तसेच जालना, संभाजीनगर, शिर्डी, धुळे या ठिकाणी एकदम अतिजोरदार. तर इकडे पाहिलं असता नाशिकचा भाग, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या ठिकाणी एकदम जोरदार आहे. आणि मुंबईला मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी एकदम मुसळधार असा 25 तारखेला पाऊस आहे, एकदम मुसळधार ते अतिमुसळधार. तसेच वापी, नाशिक, इकडे पाहिलं रत्नागिरी, सातारा, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस आहे. हा 25 तारखेला आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर रोजचे रोज असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा परत आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत जावा यासाठी व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.